तर दुसरीकडे विरोधक म्हणजे झोपेचं सोंग घेतलेले सोंगाडे असल्याची टीका भाजप आमदार दरेकरांनी केली. मागासलेपण सिद्ध करून मराठ्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न सरकारचा आहे. मुख्यमंत्र्यांनी तसं निवेदनही दिलंय, तरी विरोधक ऐकत नसल्याचा आरोप करत दरेकरांनी विरोधकांवर निशाणा साधलाय.
त्यांच्या कानामध्ये बोळे घातलेले आहेत, त्याच्यामुळे टेप काय उद्या तुम्ही मोठा भोंगा जरी त्यांच्या कानामध्ये लावलात, कारण झोपलेल्याला जागा करता येतं, झोपेचं सोंग घेतलेलं हे सोंगाड्यासारखा विरोधी पक्ष झालेला आहे. ते अत्यंत स्पष्टपणे सांगितलं की मागासले पण सिद्ध करून येणाऱ्या विशेष अधिवेशनामध्ये त्या मराठ्यांना आरक्षण देऊ. आता ह्याच्यामध्ये काय हाताला लागलं नाही तर मला वाटतं हा त्यांचा नौटंकीपणा आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee चोवीस तास.